सर्वांना नमस्कार मी मतदान केलेला आहे सर्व नागरिकांनी मतदानाला जावं भयमुक्त वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया सर्व पार पडेल याकरता पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे तीन पोलीस स्टेशन येतात त्या तीन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या तीन मतदान प्रक्रिया सुरळीत व्हावी याकरता माझ्यासह सोळा अधिकारी तीनशे शहाऐंशी कर्मचारी आणि दोनशे एक्क्याऐंशी होमगार्ड यांची मतदारसंघावर नियुक्ती करण्यात आलेली आहे एसआरपी आणि सीआरपीएफ यांची मिळून जवळपास आणि हाफ आपण त्या लाव लावलेले आहेत कुठल्याही ठिकाणी कायदा आणि सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची पोलीस विभागात तर्फे दक्षता घेण्यात आलेली आहे वीस नोव्हेंबर रोजी जे आपलं भडगाव पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये जे मतदान प्रक्रिया होणार आहे सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये त्यामध्ये पूर्णपणे जी प्रशासनाच्या वतीने तयारी आहे ती अत्यंत चोख पद्धतीने झालेली आहे आपल्याकडे तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवरती जाण्यासाठी ज्या आपल्या पोलिंग पार्टीज आहेत त्या उद्या सकाळीच नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रांवरती पोहोचणार आहे त्यांच्यासाठी एकशे तेरा प्रकारचे रूट्स आहेत त्यामध्ये अडोतीस बस एकोणचाळीस बसेस आहे आणि चौऱ्याहत्तर क्रुझर या सगळ्या वाहनांच्या माध्यमाद्वारे सर्व मतदान पथक हे आपापल्या मतदान केंद्रावरती पोहोचणार आहे आपले जे मतदान केंद्र आहे जवळपास तीनशे पंचावन्न मतदान केंद्र दोनशे सतरा लोकेशन्सला आहे त्यापैकी एकशे शहा शहाण्णव लोकेशन्सला आपण ची व्यवस्था केलेली आहे त्याचं लाईव्ह वेबकास्टिंग ब्रॉडकास्टिंग हे आर ओ ऑफिस डी ऑफिस आणि आयोग इथपर्यंत होणार आहे आणि एकवीस ठिकाणी आपण मायक्रो ऑब्झर्व्हरची नेमणूक केलेली आहे त्यामुळे सर्व शंभर टक्के जे मतदान केंद्र आहेत ते आपल्या पूर्णपणे निगराणीखाली असणार आहे Uh, आपले जे पोस्टल बॅलेट आहे साधारणतः पाच हजार पन्नासच्या जवळपास आपले पोस्टल बॅलेट होते इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड एकोणविशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर जवळपास तीन हजारच्या जवळपास तर हे सर्व पोस्टल बॅलेटचं मतदान त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडून आपल्यापर्यंत पुन्हा एकदा ओल्ड झालेले पोस्टल बॅलेट आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजेपर्यंत जे बॅलेट पेपर आपल्याकडे उपलब्ध होतील ते सर्व मतमोजणीसाठी कन्सिडर केले जाणार आहे आपण पंधरा ऑक्टोबरपासून तर आतापर्यंत जो आचारसंहितेचा कालावधी होता तर या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे ज्या आचारसंहिता भंगासंदर्भात तक्रारी येत होत्या तर त्या अनुषंगाने सत्तेचाळीस तक्रारी ह्या सी विजिल एप्लिकेशन वरच्या होत्या तर शंभर मिनिटाच्या आत आपल्याला ते सर्व तक्रारी निकाली काढायच्या होत्या त्या सर्व तक्रारी ह्या आपण सत्तेचाळीस सत्तेचाळीस निकाली काढलेल्या आहेत साधारणतः चार तक्रारी अशा लेखित स्वरूपात आलेल्या होत्या तर त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात असल्यामुळे संबंधित जे विभाग आहे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे आपण त्या फॉरवर्ड केलेल्या आहे आणि त्यांच्या अनुपाला नावाला आपण लवकरात लवकर घेणार आहोत त्या व्यतिरिक्त हेलिपॅड संदर्भात आपल्याकडे चार हेलिपॅड आतापर्यंत हेलिकॉप्टरद्वारे आपल्या या ठिकाणी त्यांचं हे झालेलं होतं लँडिंग झालेलं होतं तर त्यांची देखील आपण जी आयोगाच्या निर्देशानुसार चौकशी आहे तपासणी आहे ती आपण साधारणतः एफ आय सर्व्हिस जो एक व्यक्ती होता आपलं मतदान नोंदवल्यानंतर व्हॉट्सअपवरती ते स्प्रेड केलेलं होतं तर त्याच्यावरती सर्वात प्रथम आपण गुन्हा दाखल केलेला होता त्यानंतर जे पोलिंग पार्टीज मधले काही चार कर्मचारी होते वारंवार नोटीस देऊन देखील ते उपस्थित झाले होते त्यांच्यावरती आपण एफ आय दाखल केला होता एक मायक्रो ऑब्झर्व्हर आहे ते देखील आपल्या इलेक्शनच्या अनुषंगाने ड्युटीमध्ये वारंवार उपस्थित झाले नाही त्यामुळे त्यांना त्यांच्यावरती देखील एक गुन्हा दाखल केलेला आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे एक उमेदवार आपल्याकडे आहेत त्यांच्या एका वाहनावरती आपण एक एफ दाखल केलेला आहे साधारणतः एक महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण आठ ठीक आठ वेळेस आपण सीझर केलेले आहेत आणि त्याची जी रक्कम आहे तीस लाख पासष्ट हजार नऊशे चाळीस कॅरेक्मेचे आपण सीझर केलेले आहेत तर एकंदरीत जर विचार केला तर मतदानाच्या अनुषंगाने वीस तारखेची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्यानंतर जी आपली तेवीस तारखेची मतमोजणीची प्रक्रिया आहे ही देखील पूर्णपणे आपली तयारी झालेली आहे दरम्यानच्या काळामध्ये वीस एकोणावीस वीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान जो आपला गिरे रोडचा परिसर आहे त्या ठिकाणच्या वाहतुकीमध्ये बदल करण्यासंदर्भात आपण नोटिफिकेशन काढलेलं आहे सर्व भडगाव पाचोरा मतदारसंघातील सर्व काही जे मतदार आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण मतदानासाठी बाहेर पडा आपला मतदानाचा अधिकार बजवा आपल्या भविष्यासाठी आणि भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण मत नक्की नोंदवा जय